दिवाळीच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांची कर्जमाफी शंभर टक्के फिक्स होणार, मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिली मोठी खुशखबर. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्र्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांची दिवाळी आता दुप्पट गोड होणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा मोठा निर्णय घेण्यात आला. अधिकृत घोषणा झाली आहे. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज आता माफ होणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीची घोषणा केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता आनंदाचं वातावरण पसरलंय, कारण की शेतकऱ्यांना दोन ऑगस्टला पीएम किसानचे पैसे आले, त्यानंतर सप्टेंबर महिन्यात नऊ तारखेला नमो शेतकरीचे पैसे आले, पीक विमा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसचा पैसे मिळाले आहेत. तसेच महापुरामध्ये जे नुकसान झालं आहे त्याची भरपाई जाहीर करण्यात आली. पण त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला तो कर्जमाफीचा. कर्जमाफीमध्ये दोन लाखाची सरसकट कर्जमाफी आता करण्यात येणार असल्याची मोठी घोषणा करण्यात आली. परंतु ही कर्जमाफी सर्व शेतकऱ्यांची करण्यात येणार नाहीये. फक्त वीस जिल्ह्यांचीच कर्जमाफी पहिल्या टप्प्यामध्ये दिवाळीच्या मुहूर्तावर करण्यात येणार आहे. उरलेल्या जिल्ह्यांना थोडी वाट पाहावी लागण्याची बातमी समोर आली आहे. मग आता कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, कोणत्या वर्षापासून ते कोणत्या वर्षापर्यंत कर्जमाफी करण्यात येणार, कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या नियमानुसार बाहेर काढले जाणार, कोणते शेतकरी पात्र ठरणार, कोणते पाच कागदपत्र यासाठी लागणार, याची संपूर्ण सविस्तर अपडेट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहोत. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बँकांची कर्जमाफी करण्यात येणार आणि कोणत्या बँका यादीतून वगळण्यात येणार, सर्व सविस्तर अपडेट आता सरकारच्या माध्यमातून घेतलेल्या शेतकऱ्यांना आता सांगण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण गेल्या दोन वर्ष झाले शेतकरी कर्जमाफी आज होईल उद्या होईल असा वाट पाहत होता, पण सरकारच्या माध्यमातून अधिकृत घोषणा झाली. वीस जिल्ह्यांची कर्जमाफी आता दिवाळी निमित्ताने होणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी यादी फायनल केली, त्यामुळे कोणत्या जिल्ह्यांची कर्जमाफी होणार आणि कोणत्या शेतकऱ्यांची होणार हे तुम्ही आता लक्ष देऊन पहा. दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. आनंदाची बातमी खरोखर म्हणावी लागेल, कारण की शेतकऱ्यांचं सरसकट दोन लाख रुपयाची कर्जमाफी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर होणार आहे अशी मोठी बातमी समोर आली. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची घोषणा केली आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट त्यांनी ही दिली ती म्हणजे येणाऱ्या दिवळ दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फक्त वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा होणार आहे. त्यामुळे आता सरसकट या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयाचं कर्ज माफ होणार आहे. आपल्या महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत. छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त वीस जिल्हे सध्या पात्र ठरवण्यात आले. त्यामुळे वीस जिल्ह्यात तुमचा जिल्हा आहे का? सर्व कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांनी लक्ष देऊन पहा. वीस जिल्ह्यांची यादी आता सरकारने समोर दिली आहे. ती यादी प्रसिद्ध देखील आली, पेपरला देखील आलेली आहे. तुमचा जिल्हा या वीस जिल्ह्यामध्ये आलाय का लगेच पहा, कारण की राज्यात छत्तीस जिल्हे, छत्तीस पैकी वीस जिल्ह्यात मंजूर, पण सोळा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना वाट पाहावी लागेल. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या वीस जिल्ह्यामध्ये जर आलं तर तुम्हाला आता दिवाळीच्या दिवशी तुमचं दोन लाख रुपयाचं सरसकट कर्ज माफ होणार. जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर दोन लाख रुपयाचं कर्ज तुमचं माफ होणार आहे. दोन लाखापर्यंतच्या कर्जाची रक्कम तुमच्या बँकेकडे सरकार वर्ग करणार आहे. मग आता जे जिल्हे सरकारने निवडलेले आहेत त्या जिल्ह्याच्या यादीत तुमचा जिल्हा आहे का? सर्व शेतकऱ्यांना दोन मिनिटं वेळ पाहून ही माहिती लक्ष देऊन पाहायची आहे, कारण की राज्याचे मुख्यमंत्री काय म्हणाले आहेत पहा. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा पूर्णपणे संकल्प आहे, कारण शेतकऱ्यांनी आम्हाला निवडून दिले, त्यामुळे आम्ही भरभरून मतानं निवडून आलो आहोत, म्हणजे आम्ही त्यांना निवडून दिले आहे, त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना विसरणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी आता दिवाळीला आम्ही करतो आहोत. आमचा फक्त प्रॉब्लेम असा झाला होता की लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीमध्ये निधी नव्हता. कालच केंद्र सरकारकडून एक लाख वीस हजार कोटी रुपयांचा निधी मागवला आहे. त्यामुळे इथून पुढे दिवाळीपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याची तपासणी करून जे शेतकरी खरोखर गरजू आहे त्यांचं दोन लाखापर्यंत ज्यांनी कर्ज काढलं आहे त्या या महत्त्वाच्या वीस जिल्ह्यामध्ये ज्यांचा नंबर लागतोय त्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे. तर पहा, ही अतिशय आनंदाची बातमी आहे, पण यासाठी काही अटी निकष पात्रता लावण्यात आली आहे. जे शेतकरी या अटी निकषात पात्रतेत बसतील, ज्यांच्याकडे हे पाच कागदपत्र असतील आणि जे या वीस जिल्ह्यात असतील त्यांनाच कर्ज माफ होणार आहे. जे या वीस जिल्ह्यात नाही त्यांचं होणार नाही. वीस जिल्ह्यात असून ज्यांच्याकडे कागदपत्र नाही त्यांचं होणार नाही. त्यामुळे सरसकट या सर्व अटी तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायच्या आहेत. पहा, दिवाळीला तुमचं कर्ज माफ होणार आहे, फक्त याच वीस जिल्ह्यामध्ये कर्ज माफ होणार आहे. सरकारने एक मोठी अपडेट आता जारी केलेली आहे, ती म्हणजे फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी खरंच शेती पिकासाठी कर्ज काढले आहे का? कारण आता सरकारने सांगितलं आहे की आम्हाला असं लक्षात आलं आहे की शेतकऱ्यांनी चुकीच्या मार्गाने शेती पिकासाठी कर्ज काढून त्यांनी चैनीच्या वस्तू जशा गाड्या खरेदी केल्या असं लक्षात आलं. शेती पिकासाठी कर्ज काढलं असं दाखवायचं आणि चुकीच्या मार्गाने पैसा खर्च करायचा, असे काही शेतकरी करत असल्याचं सरकारच्या माध्यमातून आता लक्षात आलंय. सरकारनं सांगितलंय, त्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांची एक समिती स्थापन करणार आहोत. आमच्याकडे उरलेत फक्त पंधरा ते वीस दिवस, यामध्ये आम्ही शेतकऱ्याची चौकशी करणार. समिती स्थापन होऊन आम्हालाही कर्जमाफी दिवाळीमध्ये करायची, कारण शेतकरी आमच्यावर आधी नाराज आहे, कारण आम्ही शेतकरी कर्जमाफी करण्यासाठी लेट झालो. त्यामुळे दिवाळीला आता शेतकऱ्यांकडे खरोखर तोंड गोड आम्ही करणार आहोत. म्हणून वीस जिल्ह्यांची यादी जाहीर करून टाकली. त्यांनी स्वतः आता वीस जिल्ह्यांची यादी वाचून दाखवल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे या वीस जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचा नंबर आहे का लक्षपूर्वक पाहायचं आहे. आता वीस जिल्ह्यांची यादी ही समोर आली. सध्या जर आपण पाहिलं तर थकीत कर्जदार शेतकऱ्यांची संख्या नव्वद लाख शेतकरी असे आहेत की ज्यांचं कर्ज थकीत आहेत, यांची दोन लाख रुपयापर्यंत कर्ज जे आहे तर ते सरकारच्या माध्यमातून सरसकट माफ होणार आहे. निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्या ठिकाणी बनणार होते, कारण की निवडणूक झाल्या, भाजपाला मतदान चांगलं पडलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनणार होते. परंतु आता मुख्यमंत्री फडणवीस बनवायच्या आधी कोण मुख्यमंत्री होणार होते तर एकनाथ शिंदे. तर त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांना आता एकनाथ शिंदे साहेबांनी आश्वासन दिलं होतं की तुमचं दोन लाख रुपयेपर्यंतचं सरसकट कर्ज आम्ही माफ करू. तर ते आव्हान आता दिवाळीला पूर्ण होतोय असं वाटतंय. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मुख्य एक महत्त्वाची घोषणा केल्याचं पाहायला मिळतंय. येणाऱ्या दिवाळीच्या मुहूर्तावर वीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयापर्यंतचं कर्ज सरकारच्या माध्यमातून आता माफ करण्यात येणार आहे. मोठी घोषणा आता करण्यात आली. त्यामुळे आता येणाऱ्या दिवाळीला तुमचं कर्ज आता किती माफ होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांचं माफ होणार आहे, कोणते वीस जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहे, कोणते पाच कागदपत्र यासाठी लागणार आहे, या वीस जिल्ह्यात तुमचा जिल्हा आहे का, आता नक्की लक्ष देऊन बघायचं आहे. तुमच्या दोन मिनिटाचं महत्त्वाचं काम तुम्ही बाजूला ठेवा, कारण वीस जिल्ह्यात जर तुमचा नंबर नसेल तर तुम्हाला कर्जमाफीचा फायदा आता होणार नाही. त्यामुळे आता वीस जिल्ह्यांची यादी प्रशासनाने जाहीर केली आहे की तुम्हाला आता या यादीमधील जिल्हे वाचून दाखवणार. जर तुमचा जिल्हा या वीस जिल्ह्याच्या यादीत असेल तर तुमचे कर्ज जे आहे ते सरसकट दोन लाखापर्यंत माफ केले जाणार. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे. तुमचा जिल्हा सरकारने निवडलेला आहे का, वीस जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमचा असणार आहे का, सर्वांनी आता लगेच पाहून घ्यायचं आहे. तुम्हाला माहीतच आहे, निवडणुकीच्या आधी दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री होते. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, आम्ही निवडून आल्यानंतर सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करू असं त्यांनी सांगितलं होतं. मग त्यांनी तारीख सुद्धा जाहीर केली होती, मग ती म्हणजे लक्ष्मीपूजन म्हणजे दिवाळीच्या मुहूर्तावर ही तारीख जाहीर झाली. दोन लाख रुपयापर्यंत वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. आता वीस जिल्हे कोणते? शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. त्या छत्तीस जिल्ह्यात आता सरसकट केलं नाहीये तर वीस जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली. सर्व शेतकऱ्यांना, जे शेतकरी या वीस जिल्ह्यात राहतात त्यांना कर्जमाफीचा फायदा होणार. या राज्यातील पात्र वीस जिल्हेच फक्त ठरवण्यात आले. या वीस जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असणार आहे का? कारण या वीस जिल्ह्यांची यादी सरकारने काढली आहे, जी यादी प्रशासनाकडून जाहीर करण्यात आली आहे. वीस जिल्ह्यातील यादीमध्ये दोन लाख रुपयेपर्यंतचं कर्ज सरकारकडून माफ केलं जाणार आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळावा, तसेच जे गरजू शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांना यांचा लाभ मिळावा म्हणून सरकारकडून या प्रस्तावाचा विचार करून निर्णय घेण्यात आला. यामध्ये दोन लाख रुपयेपर्यंतची कर्जमाफी सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. आता यामध्ये ज्यांचं उत्पन्न जास्त असेल अशा शेतकऱ्यांना आता वगळण्यात येणार आहे. मग आता कोणते शेतकरी वगळण्यात येणार आहे आणि कोणत्या वीस जिल्ह्यामध्ये दोन लाख रुपयापर्यंत कर्ज माफ होणार आहे याची डिटेल माहिती आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठे जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला वीस जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. या वीस जिल्ह्यात तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता येत्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दोन लाख रुपयापर्यंत कर्ज तुमच्या बँकेतून कट होणार आहे. वीस जिल्हे पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका, कारण की वीस जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार नाही. बघा कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, कोणत्या वीस जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार आहे, दोन मिनिटाच्या आतमध्ये आपण समजून सांगतोय. आता पहा, एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा सरकारच्या माध्यमातून आता सांगितला आहे, तो म्हणजे नियमित कर्ज भरणारे जे शेतकरी आहेत यांचा कुठेतरी या कर्जमाफीमुळे आत्मविश्वास खचू नये, यासाठी कर्जमाफीमध्ये यांना काही फायदा झाला नाही असं वाटू नये म्हणून सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपयाचा बोनस मदत म्हणून जाहीर करण्यात आल्याची बातमी समोर आली. त्यामुळे हाच प्लॅन आता पुढे घेऊन या विविध पक्षांच्या नेत्यांकडे सरकारचे प्रतिनिधी चंद्रकांत दादा पाटील, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, हा प्रस्ताव सगळ्या नेत्यांकडे मांडलेला आहे, कारण त्यांचा पण विचार घेणं महत्त्वाचं आहे. कृषी मंत्र्यांकडे देखील प्रस्ताव सादर झालेला आहे.
कुठेतरी या सर्वपक्षीय नेत्यांमध्ये सहमत होताना दिसत आहे. यामुळे सरकारच्या माध्यमातून ही घोषणा करण्यात आली आहे. तातडीने आज बैठक बोलवली होती. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी महत्त्वाच्या कर्जमाफीच्या बाबतीत एक गुप्त बैठक झाली. यातून हा निर्णय घेण्यात आला. आता येत्या दिवाळीमध्ये वीस जिल्ह्यामध्ये दोन लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज शेतकऱ्यांचं माफ केलं जाणार असल्याची मोठी माहिती सांगण्यात आली. यामुळे वीस जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का, सर्व शेतकऱ्यांनी आता लक्षपूर्वक बघायचे आहे. आम्ही तुम्हाला वीस जिल्ह्यांची यादी पटापट पुढे सांगणार आहे. वीस जिल्ह्यांची नावे पुढे वाचून दाखवणार आहोत. मग अजून एक महत्त्वाचे अपडेट तुम्हाला सांगायचे आहे की सर्व शेतकऱ्यांची पात्रता सरकारकडून येत्या दहा ते पंधरा दिवसाच्या आतमध्ये चेक केली जाणार आहे. मग यासाठी पात्रता काय काय असणार आहे पहा. तुम्ही जर या पात्रतेत बसलात तर तुम्हाला कर्जमाफीचा जास्त फायदा होणार. जर तुम्हाला वीस जिल्ह्यामध्ये तुमचा नंबर लावायचा असेल, तुमचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल, तुमची कर्जमाफी होऊ द्यायची असेल तर ही पात्रता नेमकं सरकारच्या माध्यमातून काय ठेवण्यात आली आहे, तुम्ही या पात्रतेत बसता का हे नक्की पहा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, यामध्ये आता पात्रता सांगण्यात आली. तुम्ही सरकारी नोकरीमध्ये नसणं गरजेचं आहे. तुमचा मुलगा जर सरकारी सेवेत जर असेल तर तुम्ही चालणार नाही. वैयक्तिक शेतकरी कोणी जर जो आहे तो सरकारी नोकरीत नसावा. शेतकऱ्यांच्या घरामध्ये कोणी आई वडील असतील तर ते पेन्शन धारक नसावे असं स्पष्टपणे सांगण्यात आलंय. वीस जिल्ह्यामध्ये दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी करण्यात येणार आहे. आता तुम्हाला कर्जमाफीचा फायदा जास्त व्हावा म्हणून एक सोपी आयडिया देखील आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय. येत्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, या दोघांनी कर्जमाफीबद्दलचा निर्णय घेतला. वीस जिल्ह्यात सरसकट दोन लाखांच्या आतमध्ये कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे वीस जिल्ह्यात तुमचा जिल्हा आहे का, सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघायचं आहे. आता राज्य शासनाकडून ही लिस्ट सुद्धा वीस जिल्ह्यांची सांगण्यात आली. वीस जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला कर्जमाफीचा फायदा होणार. दिवाळीच्या मुहूर्तावर ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे. यादीमध्ये एकूण वीस जिल्ह्यांची जी आहे ती नावे देण्यात आली. वीस जिल्ह्यात तुमचा जिल्हा असेल तर कर्जमाफीचा फायदा होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही बँकेची नावे देखील त्या ठिकाणी जाहीर करण्यात आली. आता पहा यादी समोर आली. यातला पहिला जो नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यामधल्या लोकांची त्या ठिकाणी कर्जमाफी होणार. दुसरा छत्रपती संभाजीनगर जिल्हा. या दोन जिल्ह्यांची कर्जमाफी पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात आलेली आहे. दुसरी एक सूचना सरकारकडून सांगण्यात आली ती म्हणजे कर्जमाफी होण्यासाठी थोडेच दिवस बाकी, कारण की दिवाळी आता काही दिवसांवरच राहिली आहे. दसरा तर झाला, दिवाळी लवकर येणार आहे, थोडे दिवस राहिले. तुम्ही देखील माहिती घेऊन यावर काय करू शकता. बँका आता तुम्हाला कर्ज भरा असं सांगू शकतात, पण ते आता तुम्ही मनावर घ्यायचं की नाही ते तुम्ही ठरवायचं आहे, कारण की सरकार कर्जमाफी करणार नाही असं बँका सांगतील, पण आता कर्जमाफी होणार आहे. पुढचा जिल्हा आहे पहा जो आहे रायगड जिल्हा. कोकण विभागातील रायगड जिल्ह्यामध्ये देखील कर्जमाफीचं नियोजन करण्यात आलंय. नाशिक जिल्हा आहे पहा, त्यानंतर जळगाव जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आहे जो सातवा जिल्हा आहे, त्यानंतर धुळे, त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा, त्यानंतर पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, वर्धा, भंडारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंद्रपूर. तर राहिलेले जे जिल्हे होते नांदेड आणि लातूर, तर या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी करण्यात येणार, कारण की ही शेतकऱ्यांचे जिल्हे म्हणून ओळखले जातात. शेती हा तिथला मुख्य व्यवसाय आहे. आता पाच कागदपत्र कोणती लागणार आहे ती त्वरित तयार ठेवा. तुमचं आधार कार्ड, आता आधार कार्ड प्रत्येकाकडे आहे, पण त्याच्यावरचं तुमचं नाव आणि अचूक जन्मतारीख याच्यावर असणं गरजेचं आहे. काही काहींच्या जन्मतारखा फक्त वर्ष त्याच्यावर दिले आहे तर तशी चालणार नाही आहे. त्यानंतर रेशन कार्ड पिवळं आणि केशरी असणं गरजेचं आहे आणि ते रेशन कार्ड तुमचं के वाय सी त्याची झालेली असणं गरजेचं आहे. त्यानंतर रहिवासी दाखला जो आहे तो रहिवासी दाखला तुम्हाला पुरावा म्हणून लागणार आहे. सातबारा उतारा, अपडेटेड सातबारा उतारा आवश्यक आहे. त्या उतार्यावर तुमचं जे कर्ज आहे तर त्याची नोंद असणं गरजेचं आहे आणि उत्पन्नाचा दाखला. तर हे महत्त्वाचे चार पाच कागदपत्र तुम्हाला सादर करावे लागणार आहे, तरच तुमची कर्जमाफी त्यामध्ये होणार आहे. तर ही होती माहिती. या माहितीनुसार तुम्हाला सगळे कागदपत्र, तुमच्या जिल्ह्यांची यादी तुम्हाला आता समजलेली आहे. आता तुमची तुमचं त्या साधारणपणे कर्ज किती आहे, कोणत्या बँकेत कर्ज आहे, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.